रामदास गुरु माझे राई मजला ठाव द्यावा पायी. रामदास गुरु माझे राई मजला ठाव द्यावा पायी. हिंदुस्थानाचे सौभाग्य हिंदुस्थानाचे, अतुल शौर्याचे, क्रांती तेजाचे. सौभाग्य हिंदुस्थानाचे, क्रांती सूर्याचे, अतुल तेजाचे, देशाचे राज्य उदय झाले, स्वराज्य असे स्थापित झाले. सहा जून छत्रपती शिवरायांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. शिवतर गळीमध्ये बसलेल्या समर्थांपर्यंत तोफांच्या बारांचा आवाज आला आणि समर्थांच्या मुखातून उद्गार बाहेर फुटले, मोडली मांडली क्षेत्रे आनंदवन भरले. उदंडता हले पाणी स्नान संध्या करावया, आनंदवन भरले. समर्थांच्या मुखातून आनंदाचे उद्गार बाहेर पडू लागले. हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि आनंदी आनंद झाला सगळीकडे. सौभाग्य हिंदुस्थानाचे, अतुल शौर्याचे, क्रांतीचे पर्व सुरू झाले, क्रांतीचे पर्व सुरू झाले. गुलामगिरीचे पाश तुटले, गुलामगिरीचे पाश तुटले. हिंदवी राज्य स्थापन झाले हजीजी, हिंदवी राज्य स्थापन झाले हजीजी, हजी जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की. राजाला, हिंदूंना राजाला स्वराज्य निर्माण झालं, आनंद झाला समर्थांना. आणि होता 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 महाराष्ट्राची व्यवस्थित झालेली गडी बघितली, मोगलांना टक्कर देण्यासारखं कुणीतरी आलंय हेही बघितलं. पण सोळाशे ऐंशी खंडग्रास सूर्यग्रहण हनुमान जयंती, गेले राजे शिवाजी, हळहळ उठली हिंद देशात भारी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचा काळ झाला. गेले राजे शिवाजी, हळहळ उठली हिंद देशात भारी. सह्याद्री सिंह गेला, उथळ थळ जडली हिंद भू शोककारी. गेले राजे शिवाजी, गेले राजे शिवाजी. खंडग्रास सूर्यग्रहण झालं. संपूर्ण जीवन स्वराज्यासाठी, हिंदवी राज्यासाठी, साधू सज्जनांसाठी, आया बहिणींसाठी संपूर्ण जीवनाची होळी करणारे आणि अनेक बादशायांच्या आक्रमणाला तोंड देत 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 शेवटी साधू सज्जनांचा, आया बहिणींचं राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवराय वयाच्या पन्नासाव्या वर्षी आपला देह ठेवते झाले. सज्जनगडावर नेत्र मिटून ध्यानस्थ बसलेले समर्थ. उद्धव स्वामींनी दार वाजवला. सद्गुरू रायगडावरून कविता आलाय, माहिती आहे. सद्गुरू छत्रपतींचा काळ झाला. मुद्रा शांत आहे पण नेत्रातून अश्रुपात होतोय, माहिती आहे. आणि प्रभू रामचंद्रांची संधान बांधून नेत्रातून घड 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 अश्रू वाहत आहेत, मुद्रा शांत आहे. आणि लक्षात आलं, माझ्या जीवनाची इति कर्तव्यता झाली, माझ्या जीवनाचं ध्येय पूर्ण झालं. स्वराज्य बघितलं, हिंदूंचं संघटन बघितलं, प्रभू रामचंद्रांचं जे कार्य करण्यासाठी आलो होतो ते कार्य पूर्ण झालं. आणि अन्न पाण्याचा त्याग केला, फक्त दूध प्रसाद एवढ्यावर दोन वर्ष राहिली. सोळाशे ब्याऐंशीचा काळ.
सज्जनगडाच्या राम मंदिरासाठी तंजोरच्या एका व्यक्तीला मूर्ती बनवण्याचं काम दिलं होतं. तो मूर्तिकार आंधळा होता. त्यांनी समर्थांना म्हणावं, मी प्रभू रामचंद्रांना बघितलं नाहीये हो, कशी मूर्ती घडू. बघा, संतांकडे पण काय मागावं हे त्या मूर्तिकाराला कळत होतं. समर्थांनी प्रभू रामचंद्रांचे दर्शन घडवले, नेत्रही दिले, मूर्ती घडल्या. आणि मग त्याने विचारलं, माझी दक्षिणा काय देता समर्था? सद्गुरूंनी विचारावं, काय देऊ? म्हणे, दिलेले नेत्र परत घालवा. म्हणे, का? जे बघायचं होतं ते बघून झालं हो, आता काय बघणार? त्या मूर्त्या सज्जनगडावर आल्या. पंचमीचा दिवस, पुढे त्या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार, पण राहवलं नाही समर्थांना. त्या मूर्तीवरचं मेण काढलं, त्या नेत्रातलं मेण काढलं आणि डोळे भरून त्या मूर्त्या बघितल्या. डोळे भरभरून बघितल्या. इतक्या सुंदर सुबक मूर्त्या. आणि शिष्यांना सांगायला सुरुवात केली, आता प्रभू रामचंद्रांचं संधान सुरू होतंय असं वाटतंय. नवमीचा दिवस निवडला, नवमीचा. संपूर्ण सज्जनगडावर दुःखाची कळा हो, पण समर्थांनी म्हणावं, का रडता, का रडता? मी आहे हे शिकलात का आयुष्यभर? माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्मा राम दास बोध, माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद, भक्तजनी श्रीराम. पण नाही हो, स्वतःची गुरुमाऊली जाणार हे कल्पना सुद्धा शिष्यांना करवेना. कल्याण स्वामीला कामासाठी बाहेर पाठवलं, मी माझी आज्ञा येत नाही त्यावर गडावर येऊ नकोस. प्रभू रामचंद्रांनी शेवटच्या काळी हनुमंताला बाजूला केलं ना, तसं समर्थांनी कल्याण स्वामींना बाजूला केलं. नवमीचा दिवस, मध्यान्नीची वेळ, आपल्या कुटीमध्ये बसलेत समर्थ, नेत्र मिटले, ध्यानस्थ मुद्रा, आणि मुखातून शब्द बाहेर पडले, श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तीनदा प्रभू रामचंद्राच्या नावाचा जोरात उच्चार केला आणि समर्थांची प्राणज्योत अंतःकरणातून निघाली, मुखावाटे बाहेर पडली आणि सज्जन गडावर असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या हृदयामध्ये विलीन झाली. उद्धव स्वामींनी अग्निकर्म करावा, समर्थांचा अस्थिकलश तयार व्हावा. इकडे कल्याण स्वामींना वार्ता यावी फक्त आणि कल्याण स्वामींनी केशव स्वामींना सांगावं, केशवा सद्गुरूने आम्हाला फसवलं, सद्गुरूने आम्हाला फसवलं. मिळेल त्या क्षणी निघाले, धावत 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 सज्जन गडावर आले. ती समाधी झालेली होती समर्थांची समोर. गुरुमाऊली आम्हाला सोडून कसे गेलात? गुरुमाऊली आम्हाला न सांगता कसे गेलात? मला फसवलं सद्गुरू, गुरुमाऊली फसवलं मला. हंबरडा फोडला हो कल्याणांनी, हंबरडा फोडला. गुरुमाऊली मला मला न सांगता कसे गेलात माऊली, का गेलात? अरे माऊली कधी आपल्या मुलाला फसवते का अशी? काही चुकलं का माझं? का लांब केलं तुम्हाला? तीन दिवस अन्न नाही पाणी नाही, त्या समाधी समोर बसून आहेत कल्याण स्वामी आणि आपल्या शिष्याचा हा हंबरडा बघितला आणि ती समाधी फोडून समर्थ बाहेर आले. हो कल्याणा, का रडतोस रे इतका? मी कुठे जाणार, मी इथेच आहे. समर्थांना बघितलं, पायाला मिठी मारली आणि एकदम भानावर आले. गुरुमाऊली चुकलं हो माझं. काय चुकलं बाळा? तुम्ही म्हणाला होतात माझ्या आज्ञेशिवाय गडावर येऊ नकोस, तरी आलो. आणि इतका हंबरडा फोडला गुरुमाऊली की तुम्हाला तुमच्या निद्रेतून बाहेर यावं लागलं. चुकलं माझं, ते श्रम पडले तुम्हाला. काय नातं असेल हो गुरु शिष्यांचं. आजच्या नंतर कधी गडावर येणार नाही. आजही ती परंपरा चालू आहे बाबा. कल्याण स्वामीच्या पादुका गडावर जातात, पण त्या मठाचे जे मठपती आहेत ते खालूनच गडाची परिक्रमा करतात, वर नाही जात. समर्थांचा अस्थिकलश तयार झाला.
तुळशी वृंदावनामध्ये एका मठामध्ये ठेवला केशव स्वामींच्या हस्ते की काशीला जाऊन या अस्थी विसर्जित करायच्या आहे. केशव स्वामींनी विचारावं कल्याण स्वामींना, गुरुमाऊली घेऊन जायचा ना, थांब पुढच्या वर्षी बघू. पुन्हा विचारावं, थांब नंतर बघू. पुन्हा विचारावं, थांब नंतर बघू. काय नातं असेल हो, काय अंतःकरण जोडलेलं असेल गुरु शिष्यांचं. आता किती दिवस तो अस्थिकलश ठेवणार, जास्त टाळता येत नाही, म्हणून त्रयोदशीच्या दिवशी आता हा अस्थिकलश काढावा, मठात जावं, गुरुपौर्णिमेला गुरुमाऊलींचं दर्शन घ्यावं आणि पुढे काशीला जावं असं केशव स्वामींनी ठरवावं. त्रयोदशीला तुळशी न हलवता ते तुळशी वृंदावन मधून काढलं, तो अस्थिकलश काढला. चतुर्दशीला आश्रमात पोचले, मठात पोचले आणि मठात गेल्यावर कळलं, ज्या क्षणी तो अस्थिकलश काढला जात होता त्या क्षणी कल्याण स्वामींनी देह ठेवला. काय नातं असेल हो, गुरु शिष्याचं नातं असावं तर असं. आता एक नाही दोन अस्थिकलश तयार झाले. काशीला वाराणसीला अस्थि विसर्जन करावं म्हणून दोनही कलश तिकडे गेले. हातामध्ये अस्थि घेतल्या, त्या गंगेमध्ये प्रवाहित केल्या दोन्हीकडून. पण असा इतिहास सांगतात की दोन्ही अस्थि गंगेत जायच्या, गंगेत मिसळायच्या आणि मग पुढे प्रवाहात जायच्या. काय नातं असेल हो, काय नातं असेल, काय गुरुभक्ती असेल, काय गुरु कृपा असेल. समर्थांच्या त्या स्थानावर समाधी मंदिरही झालं, राम मंदिरही झालं. आज आपण जातो, गडाची एवढी व्यवस्था बघतो, पण तिथे जाऊन समर्थांचं कार्य, समर्थांची योग्यता आणि समर्थांची गुरुकृपा हे विसरता कामा नये बरं. समर्थांनी काही केलं असेल तर कोणाकरता करावं हो, आपल्याकरता केलंय. भगवंतापुढे काही मागितलं ते सुद्धा आमच्याकरता. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. रघुनायका मागणे हेची आता. समर्थांनी मागावं, समर्थांनी काही करावं तर आमच्यासाठी, भक्तांसाठी. त्यांनी ते मागणं प्रभू रामचंद्रांकडे मागितलं, आपण हेच मागणं समर्थांकडे मागू. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता. झालेली कीर्तन सेवा समर्थांच्या चरणी अर्पण करतो, सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो. गेल्या दहा दिवसामध्ये आपण जे काही चिंतन करण्याचा प्रयत्न केला, समर्थांच्या अनुषंगाने, समर्थांच्या आशीर्वादाने आमचं जीवन कसं सार्थक करू शकतो हे चिंतन करत करत पुढचं वर्षभर आम्हाला जगण्याचा प्रयत्न करायचा आहे, चिंतन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजच्या कीर्तनात एवढंच. समर्थांच्या चरणी पुन्हा एकदा वंदन करतो. आजच्या कीर्तनाला इथंच विरमतो. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन हेची माझी सर्व झोळी. धन वेणूची धन संपदा, संत संग देगा सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय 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 रघुवीर.